केंद्र शासनाच्या माध्यमातून पीक विमा योजना राबवली जाते. याद्वारे शेतकरी आपल्या शेताचा पीक विमा काढतात. दरम्यान मागील वर्षाच्या खरीप हंगामात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देणारी घोषणा यांनी केली होती. नाशिक जिल्ह्यातील जवळपास 6 लाख शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी देय असलेले 853 कोटी रुपये 31 ऑगस्टपूर्वी मिळणार आहेत. या पार्श्वभूमीवर दादा भुसे यांच्यासह मुंबई जिल्ह्यातील प्रतिनिधींनी बैठक झाली होती. या बैठकीमध्ये मागील वर्षीच्या खरीप हंगामात नाशिक जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले होते. नुकसान भरपाई मिळावी यासाठी जिल्ह्यातील 5,88,000 शेतकऱ्यांना विमा योजनेत सहभाग घेतला होता. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगांतर्गत उत्पन्नात असलेली घट आधार देय असलेले 853 कोटी रुपये इन्शुरन्स कंपनीकडून येणे प्रलंबित होते, अशी माहिती होती.
व्हिडिओ करा बंद, चला घरी.
त्यानंतर कंपनीचे राज्यप्रमुख दीक्षित यांचा संपर्क केला असता त्यांच्याकडून शेतकऱ्यांना देय असलेली रक्कम ही तातडीने देण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले होते. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना आता 853 कोटी रुपयाचा पीक विमा मिळण्याचा मार्ग नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोकळा झालेला आहे. पीक विम्याची थकीत रक्कम न मिळाल्याने मागील आठवड्यात आंदोलन करण्यात आले होते. यावेळी नाशिक शहरातील ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आला होता शेतकरी संघटनेकडून. शेतकऱ्यांसह संघटनेचे प्रतिनिधी आक्रमक झाले होते. या पार्श्वभूमीवर कृषी अधिकाऱ्यांसह कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्यांची समजूत काढली. त्यामुळे आंदोलनाचे स्वरूप बैठकीत झाले. त्यानंतर आज मुंडे यांनी थेट पैसे मिळणार असल्याचे आश्वासन दिले. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी होती. काही दिवसात आणि 31 ऑगस्टपूर्वी हे पीक विम्याचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा केले जाणार आहे. त्यामुळे आता तुमच्या आंदोलनाला हे यश समजायचं आहे.